Good morning, NG Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी काहीतरी स्पेशल बनवणार आहे. तर आज मी मटण बनवणार आहे. तर त्याचं आपण वाटण करून घेऊया आधी. तर त्यासाठी मी वाटणासाठी इथे कांदा चिरून घेतलेला आहे, धनं, दालचिनी, लवंग, मिरी, पांढरं तीळ, तेजपत्ता, दगडी फूल, आलं, लसूण आणि खोबरं घेतलं आहे. तो खोबरं मी भाजून घेतलेला आहे. आता कांदा आणि धनं हे आपण भाजून घेऊया. आता आपण सर्वात आधी ह्याच्यामध्ये तेल टाकूया थोडंसं. आता हा चिरलेला कांदा आपण ह्याच्यामध्ये टाकूया. तर सर्वात आधी हा कांदा मी चांगला परतून घेते आणि कांदा परतल्यानंतर आपण बाकीचं हे सगळं त्याच्यामध्ये थोडं थोडं टाकूया. आता मी ह्याच्यात थोडंसं तेल टाकलेलं आहे. आपला कांदा परतून झालेला आहे. आता हे मी बाकीचे मसाले पण ह्याच्यामध्ये टाकते आणि हे एकदम सगळं एकत्र परतून घेते. आता याच्यामध्येच मी ही आलं लसूण टाकते. आता हे चांगलं परतून घेऊया याच्यामध्ये. मिरी घेतलेली आहे, ती पण ह्याच्यामध्येच परतून घेते. आता इथे मी 1 किलो मटण आणलेलं आहे आणि मी ते स्वच्छ 2-3 पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे. आता आपण ते शिजायला लावूया. तर त्यासाठी मी इथे आधीच कांदा कापून ठेवलेला आहे आणि फोडणीसाठी मी कांदा कापलेला आहे. आता मी टोमॅटोही बारीक कापून घेते आणि हा टोमॅटो मी फोडणीसाठी ठेवणार आहे आणि हा मी शिजतानी मटणासाठी मी वापरणार आहे. आता आपण मटण शिजायला लावूया. तर त्यासाठी मी सर्वात आधी थोडंसं तेल घेते याच्यामध्ये.
आता याच्यामध्ये आपण कांदा कापला होता तो आपण याच्यामध्ये टाकूया. आता कांदा चांगला परतून घेऊया. आता आपला कांदा चांगला परतून झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण चॉप केलेला टोमॅटो टाकूया. आता आपला टोमॅटोही परतत आला आहे, तर त्याच्यामध्ये थोडी एक चमच छोटा हळद टाकूया. आता हे पण ह्याच्यामध्ये चांगला आपण मिक्स करून घेऊया.
इकडे हाताला ना.
आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया. आता या मटणाच्या आपण 4 शिट्ट्या करून घेऊया. आता हे मटण पण याच्यामध्ये शिजायला टाकूया. आता हे छान मिक्स करून घेऊया. आता ह्या मटणामध्ये मी थोडंसं पाणी टाकते. आता ह्या मटणामध्ये मी थोडंसं पाणी टाकते आणि याला आपण 4 शिट्ट्या देऊया. आता आपण मटणासाठी फोडणी करूया. त्यासाठी सर्वात आधी मी तेल टाकते. आता हा आपण कापून ठेवलेला कांदा याच्यामध्ये टाकूया. तर कांदा याच्यामध्ये चांगला परतून घेऊया.
आता आपण कढीपत्त्याची फोडणी देऊया याला. आता आपण चिरून ठेवलेला टोमॅटो ह्याच्यामध्ये टाकूया आणि हे चांगलं मिक्स करून ह्याच्यामध्ये चांगलं परतून घेऊया. आता आपण सर्वात आधी मसाले टाकूया. त्याच्यामध्ये मी कांदा मसाला, हळद आणि मटण मसाला घेतला आहे. तर आता आपला कांदा आणि टोमॅटो परतून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकूया. आता हे आपण चांगलं परतून घेऊया. आता आपला मसाला चांगला परतून झालेला आहे. तर आता आपण जे वाटण केलं होतं, खोबरं, कोथिंबिरी, कांदा, गरम मसाला आपण परतून घेतला होता, ते मिक्सरमध्ये मी वाटून घेतलं होतं. आता आपण ते ह्याच्यामध्ये टाकूया. आलं, लसूण याची आपण पेस्ट केली होती, मिक्सरमध्ये वाटलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपण चांगलं परतून घेऊया हे. आता ह्याला तेल सुटेपर्यंत हे छान परतून घेऊया. आता ह्याला आपण एक वाफ येऊन देऊया. आपला मसाला आता छान परतला आहे. तुम्ही पाहू शकता तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलेला आहे. खूप छान झालेला आहे मसाला आणि मटणाचा वास पण खूप छान येतोय. आता ह्याच्यामध्ये आपण जे मटण शिजवलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये टाकूया. आता सर्वात आधी मी ह्याच्यामध्ये मटण टाकतेय.
आता याच्यामध्ये मी मटण टाकलेलं आहे आणि मी स्टॉक नंतर टाकणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण आधी चवीनुसार मीठ टाकूया. आता हे आपण मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करूया. आता मी मीठ आधीच टाकलेलं आहे. आता हे मसाल्यामध्ये आपण 10-15 मिनटं चांगलं परतून घेऊया. आता आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. तर आता आपण जो स्टॉक काढून ठेवला होता मटणाचा, तो आता आपण याच्यामध्ये टाकूया. आपण आधीच मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी आता मीठ नाही टाकणार आहे. आता याला आपण एक छानशी उकळी येऊन देऊ की आपलं मटण तयार होईल. आता आपली ही मटणाची रेसिपी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्णपणे आपलं तयार झालेलं आहे. धन्यवाद.